विजय शिवतारे नाव महत्वाचं नाही ही लढाई मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आहे ही लढाई प्रस्थापित झुंडूशाही पवारांची त्याच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई सर्वसामान्य मतदारांची लढाई त्यांचं प्रतिनिधित्व विजय शिवतारे करतोय नाव विजय शिवतारे करून लढाई विरुद्ध आहे पवारांच्या विरुद्ध <स्था> ही <स्था> तुमची आमची लढाई लढाई छोटी नाहीये लढाई मोठी आहे पण लक्षात घ्या आम्हाला वारसा आहे त्या रक्ताचा मोगलांचं प्रचंड एवढं मोठं साम्राज्य देशात मोगलांच्या मान कापायची किंवा त्याला झाडाला मारून कापून फास द्यायची अशी भीती असताना सुद्धा या पुरंदरने अनेक युवानांचा खात्मा केलाय परवा बोलता होतो बोल त्या मला त्या राष्ट्रवादीचा कोण बापू भेटले कोणतरी त्याने होल मुंबईला जाताना म्हणणे मावळ मधून रस्ता जातो मागणी बघू मग आता स्ट्रॅटेजी कशाला सांगू पहिलं तर मस्ती केली माझ्या कुठचं तरी कार्यक्रम मावळ रस्ते बापू विमानाने अडकवतो बघ आणि त्याचबरोबर हा बापू इकडे भेटले त्याला मी सांगितलं अरे बापू त्या अजित पवारने गोळीबार केला शेतकऱ्यांना गोळ्या घातल्या थंड रक्ताचे तुम्ही गप्प राहिला हा पुरुंदर आहे मान कापल्यानंतर सुद्धा पाचशे वान कापल्याला हा पुरुंदर आहे कुणाशी बोलतोय नादी लादायच आणि ते शरद नाही माहिती विजय शिवतारे काय अजित नाही माहितीये तुम्हाला तेवढी जास्त कल्पना नाही <laughs> <laughs> कधी कधी हवा करतात अरे बापूंची तब्येत ठीक आहे ठीक नाही होऊन तीन वेळा महिन्यात आठवड्यातून डायलिसिस करत बापू एवढा थंडनीत आहे ना या रावणाचा वध करण्यासाठी बापू बाप्पा आज टीव्हीला सुद्धा बातमी दिला ग्रामीण टेररिझम रुरल टेररिझम ग्रामीण भागातला दहशतवाद पवारांनी केलेला संपूर्ण महाराष्ट्रात आणि इथे देखील काय रे विजय बापूचा त्याचा उत्सव तोडायचा नाही विकास सोसायटीत पण तरी उलट उलट्या विचाराचा आपल्या असं करतो काय ग्रामपंचायतला त्याला कर्ज द्यायचं नाही त्याला पाणी द्यायचं नाही त्याचा एखादा थकला बिपता थकला की त्याचा ट्रॅक्टर लगेच ओढून आणायचा त्याची कोणाची चांगल्या माणसाची पतपिढी असेल तर तिथे सांगून इन्क्वायरी लावायची त्यांना जाम करून टाकायचं केलेला <laughs> पाप जर तेवढा विजय स्ट्रॉंग नसता तर श्रीनाथ संस्था पंचेचाळीस वर्षांचा आभाची मेहनत शेवटच्या क्षणाला ही काढली होती ऑर्डर झाली प्रशासक नेमा सहा वर्ष आबा आता निवडणूक लढू शकत नाही तिसऱ्या दिवशी फॉर्म भरायचे होते याच उद्धव साहेबांना असं सा ठणकावलं आबा होते गाडीत पळत ओएसडी वगैरे रस्त्यातून भेटली कोणी गेला होता अजित पवारांनी केला होता बाळासाहेब पाटलांना सांगून ही हो। ग्रामीण दहशतवाद हा रुरल टेररिझम अख्ख्या महाराष्ट्राला आता हा शब्द माहीत पडेल तो राष्ट्रवादीने केलेला आहे सर्व ठिकाणी केले सांगतो सकाळी शेतकरी उठला गायीची धार काढायला गेला तर गायीचा धार गायची या संस्था बोलल्या संस्थावरून भोकळ म्हणून बसेल दूध द्यायला गेले गे की डेवी शाळेत पोराला घेऊन चाललं की फटफटी पट येते फटफटी पट यांच्यावरून येते शाळा यांचीच सत्तर वर्षात सगळ्या ठिकाणी आणि म्हणून ही घुसखोरी मी सांगतोय ईस्ट इंडिया कंपनी परत गेली लंडनला आणि महाराष्ट्रात ही पवार कंपनी घुसली डिवायड अँड रूल करत फोडली आणि म्हणून आता त्यांचा पापाचा घटा भरलाय

अजूनही सगळ्या महाराष्ट्रभर जे आज दहा दिवस त्याच्या त्याच्यामधून पुन्हा सगळी शेवडी त्या बारामती लोकसभा मतदारसंघातील म्हणून गावागावातून आज संभ्रम काय करते राष्ट्रवादी एक संभ्रम करते पहिला अजित पवारांवर खूप आणि म्हणून अजित पवारांना पाडण्यासाठी विजय शिवतारे उभे गैरसमज असा केला जातो राष्ट्रवादी लोक की वैयक्तिक खुनस म्हणून अजित पवारांना पाडण्यासाठी विजय शिवतारे उभे आहे आणि काही ठिकाणी तर असा प्रचार केला जातोय की विजय शिवतारे म्हणजे शरद पवारांच्या हस्तक झाले ठीक आहे सुनील तटकरे पवार बोलले की विजय शिवतारे जी स्क्रिप्ट वाचतात ती कोणी लिहिली आहे त्याला मी सांगितलं अशा <laughs> प्रकारचा न्यादायकपणा पुरंदरची माती करेचं पाणी कधीच करणार नाही मित्रो बाबांनी सगळी माहिती दिली बुधवार फक्त एक आठवण करून देऊ शकतो दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की विजय जिंकू शकतो नाही ना अगदी प्रवेशाला आपण मुंबईला गेलो तेव्हापासून जी सुरुवात झाली ती निवडणूक जिंकून रिझल्ट लागेपर्यंत पण बावीस ऑक्टोबर पर्यंत प्रचंड लढाई उत्साह जो त्यावेळेस होता आणि त्या पण ही निवडणूक जिंकली मी तुम्हाला सांगतो आजचं हे चित्र पाहून आणि गावबाबी फिरतोय शंभर टक्के विजय जिंकणार जिंकणार कुठे म्हटले तुमची विधानसभा अजित पवार घ्या अजित पवार तुमच्यासाठी अरे माझ्या पाठीमध्ये एवढी मोठी जनता आहे मला काय करायचं महाराष्ट्राला अनेक ठिकाणी लढतात राजू शेट्टी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन अपक्ष लढतात येतात ना निवडून आमचे ते बच्चू कडूडून लोकांबरोबर राहिलो लोकांसाठी लढलं स्वार्थ काही नाही तर लोक तुमच्यावर राहतील आणि लोकशाहीमध्ये कसली विधी मागण्याची काम म्हणून मित्र एवढं आपल्याला एवढ्यासाठी सांग प्रचंड अन्याय केले त्यांनी बापूसाहेब फेरे हे